नमस्कार, मी विनोद पवार आपलं सर्वांचं ॲग्रो सोल्युशनमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आल्याचे बाजारभाव बघणार आहोत. आजचा जे आहे तर फेब्रुवारी आणि आजची तारीख आहे 14 फेब्रुवारी 2025. शेतकरी मित्रांनो, आले बाजारभावाचे नेहमी आपण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. बाजारभाव कमी झाले तेव्हाही व्हिडिओ बनवतो, बाजारभाव वाढले नेहमी आपल्याला 2 ते 3 दिवसानंतर अपडेट मी देत असतो. शेतकरी मित्रांनी, ज्या शेतकरी मित्र नवीन असेल तर त्यांनी चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि जास्तीत जास्त लाईक करा. आणि जे इतर शेतकरी आहे, जे आले उत्पादक शेतकरी आहेत, ते आले लागवड करतात, तर अशा शेतकऱ्यांपर्यंत व्हॉट्सअपच्या साहाय्याने आपण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करू शकतात. शेतकरी मित्रांनो, 14 फेब्रुवारीची आजची तारीख आहे. मागच्या पंधरवाड्यामध्ये म्हणजे आज कंप्लीट 14 दिवस झाले फेब्रुवारीला आणि मागच्या पंधरवाड्यामध्ये बाजारभाव खूप कमी झाले होते. बाजारभाव हे 1700 रुपयापर्यंत, 1600 रुपयापर्यंत आलेले होते सगळ्यात. आणि बऱ्याचशा बाजारभाव कमी झाल्यामुळे बरेच शेतकरी चिंतेत होते. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कमी झाले आणि आज परत बाजारभाव थोडेसे पॉझिटिव्ह आहे, बाजारभाव थोडे वाढलेले आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव आजचे जवळजवळ 400 रुपयांनी प्लस झालेले आहे. म्हणजे आजचा 2000 रुपये आजचे करंट रेट चालू आहे. 2000चे आजचे सौदे झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, 2000 रुपयाचे सुपर आल्याची खरेदी आणि 800 रुपये आपल्या डागे आणि टोळ ही खरेदी सुरू आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी 2125 रुपयापर्यंत ते 2150 रुपयापर्यंत देखील खरेदी ही आजची झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा शेतकरी मित्रांसाठी पॉझिटिव्ह आहे, कारण की इतके बाजारभाव कमी झाल्याच्या नंतर पुन्हा 400-500 रुपयेपर्यंत बाजारभाव हे प्लस झालेले आहे. असं वाटतं की बाजारभाव पुन्हा पूर्व पदावर येते की काय, असं एक प्रत्येक शेतकऱ्याला वाटतंय. आणि व्यापाऱ्यासोबत आज आपलं बोलणं झालं, व्यापाऱ्यांनी सांगितलं की बाजारभाव थोडे प्लस झालेले आहे, पण मग व्यापाऱ्यांना म्हणजे किती दिवस प्लस राहतील हे कोणी सांगू शकत नाही. पण प्लस झालेले ज्या शेतकऱ्यांना 1600-1700 रुपयाने व्यवहार करत असेल किंवा 1800 रुपयाने व्यवहार करत असेल तर त्यांनी हा व्हिडिओ बघावा किंवा त्या शेतकऱ्यांपर्यंत हा पोच करावा, जेणेकरून त्यांना जे आहे तर बाजारभाव हे ॲक्च्युअल कळेल की काय चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आज आमच्याकडं 2000पर्यंत खरेदीचा झालेली आहे, काय सौदे झालेले आहे 2000 रुपये प्रति क्विंटल या दराने. आणि काही ठिकाणी जे आहे फुलंब्रीमध्ये 2125 रुपये या दराने सुद्धा बाजारभाव आहे सौदे झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे सौदे झालेले आहे. त्याचबरोबर पाणी कमी पडल्यामुळे बरेच शेतकरी हे हार्वेस्टिंग सध्या फुलंब्रीमध्ये सुरू आहे. फुलंब्री, सिल्लोड, भोकरदन पाणी हे पूर्ण तालुक्यात मी असं नाही बोलू शकत की का पाणी हे पूर्ण तालुक्यात कमी पडलं आहे. पाणी एक ठराविक काही ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी काही ठिकाणी चांगल्या पद्धतीचं पाणी आहे, अजून काही ठिकाणी पाणी सध्या कमी पडायला लागले, पण मुळातच पाणी कमी असल्यामुळे बरेचसे हार्वेस्टिंग हे सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये 14 तारखेनंतर पुन्हा बाजारभाव थोडेसे प्लस झाल्यामुळे प्रत्येक असं वाटतं की बाजारभाव थोडेसे आणखीन पुन्हा वाढतील की काय की असं वाटतंय. तर आपण नेहमी वाच ठेवून आहोत, तर बाजारभावाची काही पॉझिटिव्ह वेव आला तर आपण नक्की व्हिडिओ बनवू. बाजारभाव वाढले की आणखीन लगेचच आपण व्हिडिओ तयार करून आपण यूट्यूब चॅनलवरती शेअर करू. मला असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त बघावे, जास्तीत जास्त शेअर करावे, इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोच करावे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला आजची बाजारभावाची जी पोझिशन आहे तर तीही कळेल. शेतकरी मित्रांनो, आजची 14 फेब्रुवारीचे आज मी सांगितलेले बाजारभाव 2000 रुपयापासून ते 2150 रुपयापर्यंत सुपर आल्याचे बाजारभाव आणि डागी आणि टोळ हे 800 रुपये प्रति क्विंटल या दराने सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.